तुम्ही वयाच्या 8 वर्षाचे असाल तेव्हा तुम्हाला आठवतही नसेल की आपण काय करत होतो. परंतु बिहारमधील एका मुलाने अवघ्या 8 वर्षांच्या वयामध्ये असताना त्याच्या सख्ख्या बहिणीला, काकाच्या मुलाला आणि शेजारच्या एका लहान मुलीची अत्यंत निर्घृणपणे हत्या केली. हा सिरियल किलर जगातील सर्वात लहान सिरियल किलर म्हणून ओळखला जातो. 2007मध्ये झालेल्या या हत्याकांडानंतर संपूर्ण देश हादरला होता. या मुलाने हत्या का केली याची कहाणी ऐकाल तर तुम्ही सुद्धा चक्रावून जाल. नमस्कार, स्वागत आहे तुमचे क्राईम डायरी 302मध्ये. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा चॅनल आवडला असल्यास किंवा हा व्हिडिओ आवडला असल्यास कॉमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नोंदवा. बिहारमध्ये बेगसराय नावाचे एक प्रसिद्ध भाग आहे. या मुलाचा एका मजुराच्या घरामध्ये जन्म झाला होता. मुलगा झाल्याने संपूर्ण कुटुंब आनंदी होते. त्याचे नाव अमरदीप ठेवण्यात आले. प्रेक्षकांनो, एक स्पष्ट करू इच्छितो, कोर्टाच्या निर्णयानुसार अल्पवयीन आरोपींची नावे आपण सांगत नाही, त्यामुळे या मुलाचे नाव आपण बदललेले आहे याची नोंद घ्यावी. त्यानंतर सुमारे 1 ते 1.5 वर्षांनी त्याच्या घरात लक्ष्मीच्या रूपाने एका मुलीने जन्म घेतला. इकडे अमरदीप आता 7 वर्षांचा झाला होता. त्याच्यासोबत खेळण्यासाठी त्याची बहीण आता होती, त्यामुळे घरचे खूप खुश होते. त्याचे वडील रोजंदारी म्हणून काम करायचे आणि मोलमजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत होते. 2006चा काळ होता. एके दिवशी अमरदीपचा चुलत भाऊ, जो त्याच्या शेजारीच राहत होता, त्याच्या घरी आला, ज्याचे वय होते 8 महिने. त्याच चुलत भावाचा मृतदेह आता सापडला होता. त्याच्या डोक्यावर कोणीतरी जड वस्तूने प्रहार केला होता. दुसरीकडे अमरदीप हा त्याच्यासोबत होता आणि त्याच्या हातावर देखील काही खुणा आढळून आल्या होत्या. त्यावरून असे वाटत होते की त्याने काहीतरी केले असावे. कुटुंबाचे सदस्य स्वतःच हे प्रकरण आता दाबून टाकत होते. त्यानंतर अवघ्या काही दिवसांनी अमरदीपच्या स्वतःच्या बहिणीचा देखील मृतदेह घरामध्ये आढळतो. त्या दिवशी घरात फक्त अमरदीप आणि त्याची बहीण होती. तिच्याही डोक्यात जखमा होत्या. तिच्या डोक्यावर दगडाने वार करण्यात आले होते. त्याचे पालक घरात आल्यानंतर त्यांना तिचा मृतदेह पाहून धक्का बसला. त्याच्या पालकांना माहीत होते की त्यांची मुलगी म्हणजेच अमरदीपची बहीण हिच्यासोबत नेमकं काय झाले होते. हा मृत्यू देखील कुटुंबाने लपवला. त्यानंतर 2007 उजाडते. आता त्यांच्या शेजारी राहणाऱ्या अवघ्या 6 महिन्याच्या मुलीची पाळी होती. खुशबू नावाची एक मुलगी, तिच्या आईने तिला घरामध्ये झोपवले होते.
तिची आई 10 मिनिटासाठी एका दुकानात जायला निघाली होती. ती सुपारी आणण्यासाठी दुकानात गेली. घरी आल्यानंतर पाहते तर तिला धक्का बसला. खुशबू अचानक गायब झाली होती. तिच्या आईने तिचा सर्वत्र शोध घेतला, परंतु ती कुठेही आढळून आली नाही. ज्यावेळी ती दुकानात जात होती त्यावेळी अमरदीप तिच्या घराच्या दिशेने जात असल्याचे तिला दिसले होते. त्यामुळे खुशबूची आई अमरदीपला नेमके काय झाले असे अशी विचारणा करते, परंतु तो नुसता हसत असतो. अखेर ती या प्रकरणी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करते. तक्रारीनंतर प्रकरण गंभीर असल्याने पोलीस घटनास्थळी दाखल होतात. पोलिसांना हे देखील माहीत होते की या परिसरात 2 लहान मुले गायब झाली होती, परंतु त्यांच्या कुटुंबाच्या सदस्यांनी त्याबद्दल कोणालाही सांगितले नव्हते. तथापि ज्या पद्धतीने त्या दोघांचा मृत्यू झाला होता त्याच पद्धतीने खुशबूचा देखील मृत्यू झाला असला तर लोक घाबरले होते. ही तिसरी लहान मुलगी आहे जी बेपत्ता झाली होती. जर तिच्यासोबत काही अनुचित प्रकार घडला असेल तर हे प्रकरण आणखीन बिकट होऊ शकते याची पोलिसांना कल्पना होती. त्यामुळे पोलिसांनी थोडी तत्परता दाखवली. पोलीस सक्रिय झाले आणि खुशबूचा शोध सुरू केला. दुसरीकडे खुशबूची आई वारंवार पोलिसांना सांगत होती की अमरदीपला विचारा, अमरदीपची चौकशी करा. इतका लहान मुलगा, त्याला काय विचारणार असे पोलिसांना वाटत होते. सुरुवातीला पोलिसांनी तिला हलक्यात घेतले, परंतु थोड्या वेळाने कुटुंबाची मागणी जोर धरू लागल्यानंतर पोलिसांनी समाधानासाठी अमरदीपची विचारपूस सुरू केली. अमरदीप पोलिसांसोबत हसत बसला होता. पोलीस म्हणजे काय, गणवेश काय, खाकी काय, कायदा काय असतो हे त्याला माहीत नसेल. पोलिसांनी त्याला विचारले, बेटा तू काही पाहिलेस का? त्याने पोलिसांना अट घातली, मला पार्लेचं बिस्किट द्या तर मी सांगेन. पोलिसांनी तात्काळ पार्लेचं बिस्किट त्याला आणून दिलं. पार्लेचं बिस्किट खात असताना तो म्हणाला, मी खुशबूला झोपवले आहे. पोलिसांची पायाखालची वाळू सरकते. तोपर्यंत त्याने तो पुडा संपवला होता. त्यानंतर पोलीस विचारतात, तिला कुठे झोपवले आहेस? तर तो आणखी बिस्किटांची मागणी करतो. पोलीस पुन्हा त्याला बिस्किटांचे पुडे आणून देतात. बिस्किट खाल्ल्यानंतर तो पोलिसांना म्हणाला, मी तुम्हाला तो भाग दाखवतो, खुशबूला कुठे झोपवले आहे तो. त्याने पोलिसांना एका झुडपात नेले, जिथे त्याने एका छोटासा खड्डा खणला होता. त्या खड्ड्यामध्ये काही गवतं आणि झाडांच्या शेंगा पानं ठेवली होती. पोलिसांनी खड्ड्यातील झुडपे काढताच त्यांना आता खुशबूचा मृतदेह आढळला होता. सर्व नागरिक थक्क झाले होते. कोवळ्या मुलाच्या रूपात गावकऱ्यांना आता एक सैतान दिसत होता. पोलिसांनी अमरदीपला ताब्यात घेतले. त्यानंतर तो फक्त आणि फक्त हसत होता, बिस्किटे मागत होता. तो म्हणत होता, मी तिला टाईल्सने डोक्यात घालून तिची हत्या केली.
हा मनोविकार असल्याचे पोलिसांना कळाल्यानंतर पोलिसांनी त्याला त्याच्या भाषेत बोलण्यास सुरुवात केली. त्याला विचारले, अजून तू कोणाला झोपवले आहेस? तो म्हणाला, मला अजून बिस्किट द्याल का? मला अजून बिस्किट द्याल तर मी हे सांगतो. मग पोलिसांनी पुन्हा त्याला बिस्किटं आणली. त्यानंतर त्याने सांगितलं की मी माझ्या सख्या बहिणीला आणि काकाच्या मुलाला असेच झोपवले. त्यांना मारण्यात, चिमटे काढण्यात मला मजा यायची. पोलिसांनी तात्काळ त्याच्या पालकांना बोलवले. पोलीस पालकांची चौकशी करतात तेव्हा कळते की पहिल्या 2 हत्या अमरदीपने केल्याचे पालकांना माहिती होते, परंतु आपला पुत्र जेलमध्ये जाईल म्हणून त्यांनी याची वाच्यता कुठेही केली नव्हती. जर पालकांनी हे प्रकरण दाबले नसते तर आता निष्पाप जीवांचा बळी गेला नसता. आता सर्व गोष्टी ऐकल्यानंतर पोलिसांना वाटले की हे मूल कदाचित सामान्य नाही. यानंतर सर्व तपास वेगवेगळ्या अंगाने झाला. त्याला काहीतरी मानसिक समस्या असल्याचे समोर आले होते. दिल्लीतील एम्सच्या डॉक्टरांनी त्याची चौकशी केली. याशिवाय पाटण्यातील अनेक तज्ज्ञ त्याच्या चौकशीसाठी आले होते. नंतर असे आढळून आले की या मुलाला मानसिक आजार आहे. हा एक असा आजार आहे ज्यामध्ये जेव्हा तो आपल्या वयाच्या किंवा त्याच्यापेक्षा लहान वयाच्या मुलांना रडताना किंवा त्यांच्या शरीरातून रक्त येताना पाहत असेल तर त्याला खूप समाधान मिळते. कायद्यानुसार या मुलाने हत्या केल्या तेव्हा त्याचे वय फक्त 8 वर्ष होते. त्यामुळे तो आता अल्पवयीन आरोपी आहे. अल्पवयीन आरोपींना बालसुधारगृहात पाठवितात, परंतु पोलिसांसमोर एक वेगळी समस्या होती. याचे वय फक्त 8 होते. पोलिसांनी खास कोर्टाला विनंती केली की या मुलाला बालसुधारगृहात ठेवण्यासाठी एक वेगळी खोली करावी, कारण जर त्याला इतर मुलांसोबत बालसुधारगृहात ठेवले तर इतर मुलांचा जीव धोक्यात येऊ शकतो. न्यायालयाच्या सल्ल्यानुसार या मुलाची एका स्वतंत्र खोलीमध्ये व्यवस्था करण्यात आली आणि तो पुन्हा असे कृत्य करू नये यासाठी त्याला निरीक्षण देखील करण्यात आले होते. त्याला 3 वर्षानंतर सोडल्यास बाहेरील जगात वावरताना त्याला आणखी अडचणी येऊ शकतात, त्यामुळे ते धोकादायक ठरणार असल्याने 18 वर्षांचा होईपर्यंत तो बालसुधारगृहातच राहिला. आता तो वेगळ्या नावाने आपले जीवन जगत आहे. तो आता काय करतोय, कसली नोकरी करतोय याबद्दल बाहेरील जगाला माहिती नाही, परंतु त्याने एक मात्र केलं की तो जगातील सर्वात लहान सिरियल किलर ठरला आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमच्या प्रतिक्रिया नोंदवा. तुमच्या प्रतिक्रियेचं आम्ही स्वागत करू. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, ही आमची विनंती आहे. धन्यवाद.